लोकाभिमुख कार्यातून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचत पोलीस विभागानं पोलिसांप्रती सद्भावना निर्माण करण्याचं काम केलं आहे. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक अभिसरण घडवण्याच्या कामामुळं जनसामान्यांचा पोलिसांवरील विश्वास वाढला असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री व गृहमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. गडचिरोली महोत्सवाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम व हस्तकला प्रदर्शनाला उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी काल भेट दिली. त्याप्रसंगी ते बोलत होते. गडचिरोली पोलीस दलातर्फे जिल्हा परिषद मैदान इथं 1 ते 3 फेब्रुवारी दरम्यान गडचिरोली महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम, खासदार अशोक नेते, आमदार डॉक्टर देवराव होळी, आमदार कृष्णा कसबे, उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती MW Chandwani, विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, जिल्हाधिकारी संजय मीणा, प्रमुख व जिल्हा सत्र न्यायाधीश आशुतोष करमरकर, कुलगुरू प्रशांत बोकारे, मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक कुमार चिंता, एस रमेश अहेरी व प्रतीश देशमुख अभियान आदी यावेळी उपस्थित होते. फडणवीस पुढे म्हणाले की गडचिरोलीची ओळख भारताचा पुढील स्टील हब म्हणून होणार असून त्याद्वारे स्थानिकांसाठी इथं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. गडचिरोली इथं मेडिकल कॉलेज, विमानतळ व रेल्वे मार्गाचं काम होत आहे. तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग गडचिरोलीपर्यंत विस्तारित करून मुंबईशी जोडण्यात येणार आहे. याशिवाय येथील नद्यांमधून आंध्र प्रदेशच्या बंदरापर्यंत जलवाहतूक मार्ग तयार करण्यासाठी अभ्यास गट निर्माण केला आहे. एकंदर रस्ते, रेल्वे, जल व वायू मार्गाद्वारे गडचिरोलीला जगाशी जोडण्यात येऊन त्याद्वारे गडचिरोलीचा विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यासोबतच सिरोंचा इथं शैक्षणिक हब तयार करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्यात येईल. प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या समन्वयातून वेगानं विकासाकडे जात असलेली गडचिरोलीची विकास यात्रा आता थांबणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री यांनी दिली. विकास कामं करताना गडचिरोलीचं वैभव असलेलं जंगल, पर्यावरण आणि आदिवासी संस्कृती टिकवण्याचा शासनाचा निर्धार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
खरं म्हणजे मला असं वाटतं की या सगळ्या कामाच्या माध्यमातनं आज गडचिरोली जिल्हा हा विकासाकडे चाललेला आहे. आपण पूर्वी असं म्हणायचो की महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा गडचिरोली जिल्हा आहे. आता उलटं म्हणावं लागेल, महाराष्ट्रातला पहिला जिल्हा गडचिरोली आहे, जिथनं महाराष्ट्राची सुरुवात होते. आणि आज आपण पाहतोय ज्या प्रकारचा विकास, मग तो रस्त्यांचा असेल, तो पुलांचा असेल, तो इन्फ्रास्ट्रक्चरचा असेल, आज मायनिंगच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात ज्या अपॉर्च्युनिटीज या ठिकाणी तयार होत आहेत, मला असं वाटतं की येत्या काळामध्ये सातत्याने आपण जो प्रयत्न करतोय त्या प्रयत्नांमुळे आपला जो गडचिरोली जिल्हा आहे हा next steel hub of India होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आमच्या मुलांकरता या ठिकाणी रोजगाराची निर्मिती ही त्या माध्यमातून होणार आहे. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या तिजोरीला देखील खूप मोठ्या प्रमाणात गडचिरोली जिल्हा कॉन्ट्रीब्यूट करेल अशा प्रकारची अवस्था आता हळूहळू निर्माण होते. आणि हे सगळं करत असताना गडचिरोलीतलं जंगल, गडचिरोलीतलं पर्यावरण, गडचिरोलीतली आदिवासींची संस्कृती या कुठल्याही गोष्टीशी आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही आहोत. यातली कुठलीही गोष्ट ही नष्ट होऊ देणार नाही आहोत, कारण हे खरं वैभव गडचिरोलीचं आहे. ते वैभव टिकवतच गडचिरोलीचा विकास करायचा निर्धार आपण या ठिकाणी तयार केला आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी प्रस्तावित केले. पोलीस विभागाद्वारे राबवण्यात येत असलेल्या विविध सामाजिक कार्याची माहिती त्यांनी दिली. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री फडणवीस, अन्न व प्रशासन मंत्री आत्राम व इतर अतिथींनी हस्तकला प्रदर्शनाला भेट देऊन विविध वास्तुशिल्पाची पाहणी केली. जिल्ह्यातील दुर्गम व अतिदुर्गम भागातील हस्तकला कारागिरांना गडचिरोली महोत्सवाच्या माध्यमातून आपल्या कलाकृती विक्रीसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल फडणवीस यांनी पोलीस दलाचं अभिनंदन केलं.